योग म्हणजे सर्व काही जोडण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन केलेली क्रिया. दिवसभरात केलेली कोणतीही क्रिया आम्ही सर्वजण एकत्र करत असतो. त्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्टीला योग म्हणतो. म्हणजे अष्टांग योग, स्वयंपाक योग, भोजन योग, व्यायाम योग, गप्पा योग इत्यादी. प्रत्येक गोष्टीला योगमध्ये रूपांतरित केले की त्यामधील आपले तुपले संपते. स्वग्राममध्ये पहाटे अष्टांग योग केला जातो. चार महिन्यात अखंड पातंजल सूत्राचा अभ्यासक्रम पूर्ण होतो. त्यामुळे गुरुकुलमध्ये योगाभ्यासासाठी आलेल्या शिष्यांना पूर्णत्व मिळते. यासोबतच योग थेरपी मध्ये सुद्धा अनुभव मिळतो. अखंड स्वग्रामसाठी एकच स्वयंपाकघर आहे. पाहुणे, गुरु, मालक आणि कर्मचारी सर्वांसाठी समान अन्न बनवले जाते. सर्वांसाठी खुले असणाऱ्या स्वयंपाकघरात पहाटे सूर्योदयापूर्वी आणि सायंकाळी सूर्यास्तापूर्वीच स्वयंपाक करण्यासाठी सर्वजण एकत्र येतात. यामध्ये लहान थोर, पाहुणे असे सर्वजण सहभागी होतात. रोजचा स्वयंपाक म्हणजे एक प्रकारचा योगच असतो.